तर कुत्र्याची पिल्ली पळाली आपल्याला भिवून. समोर दिसलास? पाचवीला आहेस. कोण आहेत तुम्हाला वर्ग शिक्षक?
बाजीराव पाटील सर.
होय, आणि शाळा कुठली तुमची?
विद्या मंदिर कुशिरे.
कुठली?
विद्या मंदिर कुशिरे.
कुशीर आहे होय. हां हां.
कुशीर न कुशिरे.
कुठली?
कुशिरे.
कुशिरेच की. हां हां. तुमच्या घरी आम्ही ख्रिसमस निमित्त आलेलो आहे की नाही? मग काय देणार जेवायला आम्हाला?
बिर्याणी.
<laughs> कसली बिर्याणी सांग?
मटन बिर्याणी.
मटन बिर्याणी. बर, आपण चला आता ख्रिसमस निमित्त पाहुण्यांच्या घरी जेवायला आलो. हे पाहुणे आहेत बघा छोटे. आता मोठे पाहुणे बघायचे आपण. तसंच थांब. पाहुण्यांच्या घरी ख्रिसमससाठी जेवायला बोलवलं. त्याच्यात काय काय बनवलं आहे? काय बनवलं याच्यात? रस्सा आहे वे. अरे मग जोरात काम आहे की तुमचं. ख्रिसमसला काय करताय मग?
त्यानं मी आज आली इकडे.
तुला माहीत नाही?
नाही.
<laughs> चर्चला तू गेला नाहीस? तुम्ही जात नाही? अरे वा. आवडला का खाऊ?
आवडला.
तुला काय खायचं होतं आणि?
काय नाही बस.
हां, घरी गेल्यावर खायचं. हां, पाहुण्यांच्याकडे आज ख्रिसमस निमित्त जेवायला आल्यामुळे म्हटलं जरा चला बाहेर फेरफटका मारला. त्यांच्यात लहान मुलं होती, त्यांना म्हटलं खाऊ द्यायला जायचं. त्यांना म्हटलं तुम्हाला आवडेल ते खाऊ घ्यायला जा, म्हणून ती माझ्यासोबत आले. आणि असं संध्याकाळचं 5:30 होत आले. म्हटलं चला तर मग जायचं. मग असं एक ठरवूनच असं आले की जायचं, एक छोटासा व्हिडिओ बनवायचा. ते बघा, ते दोन मुलं निघाले. टीचर आहे म्हटल्यावर त्या मुलांना जरा आश्चर्य वाटलं. त्यांना माहिती नव्हतं मी टीचर आहे. मग घाबरली ते एकदम. घाबरण्याचं काय संबंध नव्हता, पण जनरली शिक्षक म्हटल्यावर मुलं घाबरतात. तर आज काय मांसाहार आहे, त्यांनी खास आदरातिथ्यानं आम्हाला बोलवलं. तर आता असं चालत चालत रस्त्यानं निघाले. म्हटलं एक छान असा व्हिडिओ बघूया, नवीन बनवूया. नवीन एरियात नवीन ठिकाणी आले तर काय हरकत आहे, म्हणून बाहेरून एक फेरफटका मारला. आणि आता जायचं पाहुण्यांच्या घरी जेवायला. मी काय मांसाहार करणार नाही, परंतु आहेत घरातले करतील.
मग मला माहित होतं की.
मगाशी कशाला म्हटला तसं, म्हणून आम्ही चोरून गेलो.
काय होय, चोरून गेला आता.
चोरून गेलो आम्ही. म्हटलं तुम्ही हे काय ठेवलं चहा?
चहा नाही, जेवण. आम्हाला बी घ्या की.
मला काय जेवणाची आवश्यकता नव्हती.
हा, मग तुम्हालाच केलंय की, तुम्हालाच करायला घातलंय आता.
हा.
इकडं भात नाही ते म्हटलं
असू दे, त्यांना वाढलं सर दोघांना. कशाला भात मी खात नाही, कशाला उगीच भात ते करत बसते.
घातला. पांढरा भात जरा केला, जरा मेथीची भाजी करतो, झालं.
कशाला दमायचं, असू दे.
चपात्या लाटल्या.
नको नको नको, काय मेथीची भाजी, मी जे आहे ते खाणार, मी काय भात वगैरे खात नाही.
का? असून दे, भावजासाठी एखाद दिवस का दे दा बाय.
असू द्या काय, असू द्या. चॅनेल आहे माझं, चॅनेलवर दिसलं पाहिजे तुम्ही.
होय.
मग त्याला दाखवलं की मग अशी चॅनेल आहे म्हणून.
होय.
टाटा करा की. तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
वशी.
वशी कुठलं?
वशी लाडेगाव.
तालुका सांगा की.
सांगलीच येते की, सांगली वाळवा.
हां, सांगली वाळवा.
सांगली वाळवा. नाही, असंच काढायचं फोटो.
कुणाला असू दे, त्याला काय होतंय, सगळे आपल्यासारखेच आहेत सगळे यूट्यूबला.
होय.
मग साडी नाही त्याला काय होतंय.
म्हणजे
नव्हे, सर्वसामान्य आपल्या घरातलं दाखवायचं, एवढा काय विषय त्यात, तसं काय नाही.
हां हां, होय.
एवढं तुम्ही जेवण वगैरे केले आमच्यासाठी.
असं दे की मग, सगळ्यासाठीच केले काय, तुमच्यासाठीच आहे का?
हम्म. असू दे, काय एवढं माय काय नाही बघा, निवांत आता.
आणि काय मला वाटलं सिद्धार्थच आहे वाटतं.
काय तुम्ही
मी तसा कुठं बघितलाय, ते लहान होता नाही आम्ही आलो होता वा एकदा.
होय होय.
दे. हं?
आता गडबड करू नका, काय नाही.
झाले की, झालं.
काय करत बसू नका भाजी वगैरे मला.
काय नाही करणार आता, मेथीची भाजी जरा करणार, खुडली म्हणून ती बी करणार आहे.
हम्म.
आली ती, आलेली काढ, आली ती.
या या, सकाळी गेलाय वाटतं चर्चला.
ती साडी सोडा आई खाली.
असू दे, सुधरत नाही एवढं.
नाही हां, नाही सुधरत, पण सांगायचं आपण, एवढं काय आता.
ते तर आहेच.
पदर व्यवस्थित घे, म्हणजे येतानाच व्यवस्थित.
बरं आहे का ती? या या या.
असं अहो तसाच घे, फक्त ते हे कर. हां, असं ते तसा.
तुम्ही लय बोलताय त्यांना. अजून MAT टिकवली म्हणा, MAT टिकवली म्हणा अजून.
अरे आईचा फोन कुठं?
काय म्हणते तब्येत?
हाय, हळू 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 चाललंय आपलं.
Happy Christmas.
Happy.
Happy Christmas.
आता पहिल्या नाही ग माई.
जमत नाही? नाही नाही,
ते गोळ्या उचलून टाका, नाही
जमतंय करतोय तरी पण
गुडघे
तर उद्या
हालचाल.
दुखत्यात वाटतं.
गुडघं म्हणजे हे लय दुखत पाठीमाग.
हं.
बरं चला बरं या.
असू दे का आता.
मांड्यात नाही कळा येत.
ते काय करू म्हटलीस दिदे?
चला या की, आत या, बोलूया.
कस काय?
बरं आहे बघा.